नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हवामान 2024. मित्रांनो, ह्या 2024चं पावसाळा कसा राहील, हवामान खात्याने दिलेला अंदाज व स्कायमेटने दिलेला अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी हंगाम 2023 पावसाळा 2023मध्ये आपल्याला माहीत आहे अल्निनोचा प्रादुर्भाव असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. पावसाळ्याची कमतरता असल्यामुळे, पावसाळ्याचं पर्सेंटेज, पाण्याचं पर्सेंटेजही कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न खर्चही निघाला नाही. लागवडीचा खर्च व उत्पन्न यामध्ये खूप तफावत राहिलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना नेहमी हवामान खात्याच्या अंदाजाची प्रतीक्षा लागून राहिलेली असते. अखेर हा अंदाज हवामान खात्याने 15 एप्रिल रोजी जाहीर केलेला आहे. तसेच स्कायमेटने आपला अंदाज हा 9 एप्रिल रोजी जाहीर केलेला आहे. आपण हा सविस्तर अंदाज आता इथून पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, भारतीय हवामान खात्याने पाऊस मोजण्याचे 4 श्रेणी वर्तवलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये 90% कमी पाऊस म्हणजे दुष्काळ परिस्थिती, 90 ते 95% पाऊस म्हणजे सरासरीपेक्षा कमी पाऊस, 96 ते 104% पाऊस म्हणजे सरासरी इतका पाऊस व 104 ते 110 इतका पाऊस म्हणजे सर्वाधिक पाऊस व 110च्या नंतर पूर परिस्थिती म्हणू शकता तुम्ही, ढगफुटी म्हणू शकता. अशा 5 श्रेण्यामध्ये हा पाऊस मोजला जातो. मित्रांनो, परंतु यंदाचा पाऊस हा ॲव्हरेज पाऊस हे हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. असा आशादायी अंदाज हा हवामान खात्याने दिलेला आहे. मित्रांनो, यंदाचा पाऊस हा 96 ते 104 दरम्यान राहू शकतो व त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी 104च्या वरही राहू शकतो असा अंदाज भारतीय हवामान खात्याने शेतकऱ्यासाठी दिलेला आहे. मित्रांनो, भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार जो आपला पाऊस आहे तो 8 जून रोजी भारतामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता हवामान खात्याचा अंदाज हा अजून पुढचा म्हणजे अजून तंतोतंत अंदाज हा मेच्या शेवटी आपल्याला हवामान खातं देणार आहे. त्यावेळेस आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवू, त्यामध्ये आपण बघूयात की हवामान अंदाज अजून पुढे आपल्याला कसा तंतोतंत मिळेल. तरी आशादायक अंदाज हा आपल्याला हवामान खात्याने दिलेला आहे. यंदाचा पाऊस हा नॉर्मल ॲव्हरेज किंवा सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. तसाच हा यंदाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये सुद्धा नॉर्मल किंवा ॲव्हरेज राहणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर यामध्ये सर्वाधिक पाऊस राहणार आहे असं आपल्या हवामान खात्याने आपल्याला सांगितलेलं आहे. याच प्रकारे मित्रांनो, यंदा 106% हा पाऊस राहणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच स्कायमेटने 104% कमी जास्त मार्जिनसह 5% अधिक ते 5% कमी या दरम्यान स्कायमेटने अंदाज दिलेला आहे. दोघांनीही आशादायक व आनंददायी अंदाज हा शेतकऱ्यासाठी दिलेला आहे. तरी पुढील जेव्हा अंदाज जाहीर होतील त्यावेळेस आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद.